New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील स्टेशन रोडवरील सायजिंगमध्ये शॉर्ट सर्किटने भीषण आग लागली आहे. या घटनेत सुताचे कोन, बीम, विद्युत मोटारी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने सुमारे सतरा लाखाचे नुकसान झाले आहे. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. येथील स्टेशन रोडवर राजेंद्र साखरपे यांच्या मालकीची अथर्व सायजिंग आहे. या सायजिंगमध्ये बुधवारी शॉर्ट सर्किटची ठिणगी पडून आग लागली. त्यामुळे कामगारांनी तत्परतेने अग्निशमन दलाला पाचारण केले. मात्र सायजिंगमध्ये सुताचे कोन, बीम यासह ज्वलनशील वस्तू असल्याने बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. महापालिका आणि पंचगंगा साखर कारखान्याच्या अग्निशमन दलाने दोन तास पाच बंबांनी पाण्याचा मारा करत ही आग आटोक्यात आणली आहे. या घटनेत सुताचे कोन, बीम आणि विद्युत मोटारी जळाल्याने सुमारे सतरा लाखाचे नुकसान झाले.